आता एकीकडे बघितलं तुम्ही आत्ताच्या मतदान केंद्राची पाहणी केली आणि याच मतदान केंद्रावर थोड्या वेळापूर्वी एक गोंधळ झाला होता, थोडीशी बाचाबाची झाली होती.
अच्छा, नाही, ह्या त्याच्यासाठी पोलीस तैनात आहे आणि कुठे काही जरी हे झालं तर त्याला ताबडतोब हाताळण्यात येईल आणि त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया.
अ, सिल्लोड असेल, फलटण असेल, हे सेन्सिटिव्ह मतदार अ, केंद्र ही मानले गेलेले आतापर्यंत.
कशा प्रकारे सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे?
अ, नगर परिषद नगरपंचायतच्या ज्या निवडणुका आहेत त्या ह्या चार स्तरीय अ, बंदोबस्त आहे. एक आपण जसं पाहिलं तसं बूथ बंदोबस्त आहे. बूथ लेवलला प्रत्येक बूथमध्ये पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड्स, त्याचबरोबर एक अधिकारी अ, तैनात केलेला आहे. त्याचबरोबर शंभर मीटरचा बंदोबस्त आहे, ज्यांच्यामध्ये कोणीही उपद्रव करणार नाही, शंभर मीटरच्या आतमध्ये येणार नाही, पॉलिटिकल कॅम्पेनिंग होणार नाही याची खबरदारी घेण्यात आली आहे. तिसरा स्तर जो आहे तो हा आहे अ, पेट्रोलिंगचा आहे. अ, जेवढे काही इलेक्शन चे एरिया आहेत त्यांना सेक्टरवाईज आपण डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे आणि प्रत्येक सेक्टरला एक अधिकारी आणि त्यांना गाडी देण्यात आलेली आहे, जेणेकरून कुठेही काही उपद्रव अ, करत असेल किंवा अ, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पेट्रोलिंग, सक्त पेट्रोलिंग करण्यात आली आहे. आणि चौथा जे आहे ते आमचा रिझर्व्ह फोर्स आहे, ज्यामध्ये एस आर पी एफ आणि R C F R C P जे आहे त्यांचं मुबलक प्रमाणात अ, कुवक लावण्यात आलेली आहे. कुठेही गरज पडली तिथं कायदा व सुव्यवस्था हाताळण्यासाठी ह्या सर्व यंत्रणा जे सज्ज आहेत.
आता एकीकडे बघितलं तुम्ही आत्ताच्या मतदान केंद्राची पाहणी केली आणि याच मतदान केंद्रावर थोड्या वेळापूर्वी एक गोंधळ झाला होता, थोडीशी बाचाबाची झाली होती.
अच्छा, नाही, ह्या त्याच्यासाठी पोलीस तैनात आहे आणि कुठे काही जरी हे झालं तर त्याला ताबडतोब हाताळण्यात येईल आणि त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया.
अ, सिल्लोड असेल, फलटण असेल, हे सेन्सिटिव्ह मतदार अ, केंद्र ही मानले गेलेले आतापर्यंत. या ठिकाणी कशा पद्धतीने पोलिसांचा बंदोबस्त आणि पाहणी असणार?
यामध्ये अधिक कुवक आम्ही लावलेले आहे, तिथे अधिकाऱ्यांची संख्या वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एस आर पी एफ आणि आर सी पीचे एक्स्ट्रा आम्ही तिथे फोर्स दिलेला आहे आणि आमचं वैयक्तिक लक्ष तिथं राहणार आहे. सर्व वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी सुद्धा व्हिजिट करतात.
समाज माध्यमावरती काही व्हिडिओ व्हायरल होत आहे त्या ठिकाणी आज सकाळचीच की, कारण की काही बा त्या ठिकाणी बाचाबाची झाली, काही बोगस मतदान असे देखील झालेले, त्या अगोदर सुद्धा पैसे वाटपाचा असा देखील गोंधळ झाला होता.
याबद्दल मी आपल्या माध्यमाने नक्कीच लोकांना सांगेन की कुठेही काही तक्रार असेल ताबडतोब आपण अ, त्याची तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला यावे. आर एस एस टी आणि एफ एस टीच्या माध्यमाने आम्ही तक्रार करून त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया करू.